नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या दहा हजार एकच्या प्लॉटवर आलेलो आहे. नोव्हेंबरची लागण अकरा कांड्यावर कशी ठेवायची आणि कशा पद्धतीनं आणायची हे पूर्णपणे सांगण्यासाठी ह्या ह्या हा ब्लॉग करत आहे. तर या ब्लॉगमध्ये संपूर्ण माहिती आहे. संपूर्ण म्हणजे मे महिन्याच्या शेवटपर्यंत, आज जूनचा एक तारीख आहे आणि यामध्ये आपल्याला नऊ ते दहा कांड्या कशा ठेवायच्या तयार आणि पावसाळ्याच्या अगोदर ऊसाची डेव्हलपमेंट किती पाहिजे हे सांगण्यासाठी आज मी या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला चांगली माहिती मिळेल. शेतकरी बंधूंनो, आज आपला प्लॉट तीन एकराचा जो दहा हजार एक पाच नोव्हेंबरला लागवड केली होती, याचे बरेचसेच व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत, आपल्या प्लेलिस्टवर मिळतीलच. याचं भरणी झाल्यानंतर अजून व्हिडिओ टाकला नव्हता, त्याच्यामुळं आजचा एक नोव्हेंबरचा ऑब एक जूनचा अपडेट एक तुम्हासनी द्यायचा म्हणून मी या प्लॉटवर आलेलो आहे. प्लॉटवर येताना गुडघे एवढं पाणी होतं, म्हणजे घोट्या एवढं राड आहे, तुम्ही बघू शकताय. मी राडीतच आता व्हिडिओ करत आहे. तर ह्या अपडेटमध्ये शेतकरी बंधूंनो, आज सहा महिने पूर्ण झाले, सहा महिन्याला अजून चार दिवस बाकी आहेत. चार दिवस बाकी असताना आज आपल्या प्लॉटवर बघू शकताय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा कांड्या तयार आहेत. आणि अकरा कांड्या आम्ही कशा आणल्या आणि कशा स्वरूपात ऊस डेव्हलप केलाय तर बघू शकता इथं येऊ का, ऊसाला फुटवं, फुटव्याबरोबर त्याची जाडी, जाडीबरोबर पानाची रुंदी, पानाची रुंदी आज चार बोटावर बसत आहे, चार बोटावर पानाची रुंदी आणि ऊसाचा जो पोत आहे तो एक नंबर आणि क्वालिटीचा पोत आहे. एवढं पाणी साठून सुद्धा, एवढं पाणी साठले की ह्या पाण्यामध्ये सुद्धा आज रोजी पा ऊसाची उंची चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा प्लॉट एवढा डेव्हलप करण्यासाठी मी तुम्हाला खताची वेळोवेळी माहिती दिली, भरणीला काय डोस टाकला तो बी माहिती दिलाय. पण भरणीनंतर बरोबर एक महिन्यानंतर म्हणजे आपल्या मेच्या पाच ते सहा तारखेला बरोबर याला रासायनिक खताचा एक पाचवा डोस टाकलेला आहे. तो पाचवा डोस म्हणजे एकोणीस एकोणीस एकरी दोन पोती, युरियाचं एक पोतं हे टाकून दहा किलो मायक्रोन्यूट्रनसुद्धा टाकलेलं आहे त्याच्यात. हे टाकून आम्ही पाणी सोडलं आणि पाणी सोडल्यानंतर मेच्या पंधरा तारखेपासून पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू झाल्यापासून आज रोजी ऊसाचा पोत खालवलेला नाही, एवढी ओल असून एवढं पाणी साठून सुद्धा पोत खालवलेलं नाही, ऊसाची उंची थांबलेली नाही आणि वाढ ही थांबलेली नाही आहे. हे होण्यासाठी याला दुसरा एक पर्याय असा आहे की याच्यामध्ये जी ड्रिंचिंग घेतली ती ड्रिंचिंग घेतली मी वेळोवेळी तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये आपण आचार्य ॲग्रोचं शुगर कॅनच्या किटमधलं पावडर दोन नंबरची पहिली आळवणी घेतली आणि किंग टूची दुसरी फवारणी घेतली. हे घेतल्यामुळं याची जे रूटची डेव्हलपमेंट आहे ती योग्य पद्धतीनं होत आहे. पाणी साठून सुद्धा भोंड्यावर चांगल्या पद्धतीनं उपसा प्रणाली येत आहे आणि उपसा प्रणाली येत असल्यामुळं इथं मुळ्यांची वाढ बघू शकताय. भोंड्यावर मुळ्यांची वाढ चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि भोंड्यावर मुळ्यांची वाढ होत असल्यामुळं ऊसाची वाढ थांबत नाही किंवा ऊसाची जी नवीन डेव्हलपमेंट आहे ती थांबत नाही आणि ती थांब थांबली नसल्यामुळं पेऱ्याची लांबी चांगली वाढत आहे, टोटऱ्याची जाडी चांगली आहे, ऊसाची वाढ चांगली होत आहे. या ड्रिंचिंगमुळं होणारा जो फायदा आहे की आपल्या सरीमध्ये जरी पाणी साठून राहिलं असलं तरी ज्या सखल भागामध्ये किंवा जिथं उपसा प्रणाली आहे तिथं मुळींची चांगल्या पद्धतीनं वाढ होते आणि मुळींची चांगल्या पद्धतीनं वाढ होत झाल्यामुळं पिकाची वाढ थांबत नाही, पीक हे टवटवीत राहतं, काळोखीमध्ये राहतं, पा पोत चांगला राहतो. हे सांगण्याचं कारण असं आहे की शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा चुका होतात की पावसाळी डोस टाकून आपण ऊसाला जे रूटची डेव्हलपमेंट करण्यासाठी जी गरज असते, रूट मुळ्यांची जी डेव्हलपमेंट करण्यासाठी जे त्याची गरज असते त्या आपण ट्रीटमेंट न केल्यामुळं ऊसाची आपली पावसाळ्यात वाढ थांबते, पाणी साठून राहिल्यामुळं पिकाची वाढ थांबते आणि वाढ थांबल्यामुळं पिकाचं योग्य उत्पादन पडत नाही आणि योग्य न उत्पादन पडल्यामुळं आपण तिथं ॲव्हरेज उत्पादनाला घटलो जातो आणि घटल्यामुळं आपल्याला ऊस परवडत नाही. तर तुम्ही शेतकरी बंधूंनो मला कमेंटमध्ये सांगा, जी नोव्हेंबर पाच महिन्यातली जे लागण केलेले आहेत लोक त्यांचा ॲव्हरेज किती पडलेला आहे आणि दहा हजार एक व्हरायटीचे तुमच्या जूनच्या एक तारखेला किती कांड्या तयार होत्या हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही कोठून बोलताय, तुम्ही कोट कोठून आहे आणि माझे व्हिडिओ जर रेग्युलर जर ऐकत असला तर तुमचं नाव मेन्शन करा. ही जर माहिती आवडली असली तर आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते.